मी एकदम वेगात घरी चालली आहे, कारण की मॅच चालू आहे आणि मला मॅच बघायला प्रचंड आवडते. पर्यंत आले.
अजून अर्ध झालंय, आता टोमॅटो टाकायचे.
काय काय केलं याच्यात?
त्याच्यात काही कांदा आणि थोडेसे मसाले टाकले.
हे काय करते?
गरमी आहे ना खूप, त्यामुळे पाणी देते झाडांना.
जिंकली बा फायनली चॅम्पियन्स ट्रॉफी.
गुलाबजाम.
जेवण झाले आणि आता इंडिया विनर झाली म्हणून गुलाबजामचा आनंद घेणं चालू आहे. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप छान आहोत. आज आहे 8 मार्च आणि माझ्या सगळ्या सख्यांना आज जागतिक महिला दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. जागतिक महिला दिन आहे. प्रत्येक दिवस हा आपलाच असतो, कारण की आपल्याशिवाय हे घर, आपल्याशिवाय हे जग अपूर्ण आहे. ज्या घरात स्त्रीचा वावर असतो, खऱ्या अर्थाने त्या घराला घरपण येतं. नुसते चार भिंती असणं म्हणजे घर नाही. ज्या घरामध्ये आपल्या बांगड्यांचा आवाज घुमतो, पैंजणांचा आवाज वाजत असतो, त्या घराला खऱ्या अर्थाने घरपण येतं. कारण तिथे सगळ्या ठिकाणी आपला हात लागलेला असतो. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण सगळ्यांना हवे असतो. आपण एक मधला केंद्रबिंदू आहे आणि त्या अवतीभोवती सारं घरातल्यांचं सगळं आयुष्य फिरत असतं. मुलं पण जेव्हा बाहेरून येतात तेव्हा पहिला प्रश्न विचारतात, आई कुठे आहे, कधी येणार आहे. सगळ्यांचं सगळं काही आपल्याशिवाय नडतं. आपण बऱ्याचदा म्हणतो की कोणाचं कोणा वाचून नडत नाही, परंतु ते घरातील स्त्री नसेल तर सगळ्यांचंच काही थोड्याफार फरकाने नडतं, अडून राहतं. तर आजचा दिवस आपला आहे छान, म्हणजे प्रत्येक दिवसच आपला असतो, परंतु त्याला सेलिब्रेट आजच्या दिवशी केलं जातं. तर तुम्ही कशा प्रकारे सेलिब्रेशन केलं 8 मार्चला, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोण उठून आले खाली सकाळी सकाळी?
मी.
मी. Good morning.
Good morning. माझ्याकडे आज एक बर्थडे पार्टी आहे लीला.
माझ्याकडे नसतं, आज मी बर्थडे पार्टीला जाणार आहे
आज मी बर्थडे पार्टीला जाणार आहे
फ्रेंडच्या, हो की नाही?
फ्रेंडच्या.
चला रेडी करते आई पटापट पोहे बनवून. चला चला. काल घातलेलाच ड्रेस मी आता परत घातलेला आहे आणि छान तयार झालेली आहे. अजून 15 मिनिट आहे, तोपर्यंत बॅग पॅक करायची आहे आणि श्रीमेल पण रेडी केलं आहे. तर सगळी सगळी कामं आटोपलेली आहेत. तर चला आता फ्रेंड येईल, तिची मी वाट पाहते.
मी जेवण बनवते आंटीसाठी.
हो, आणि तू छान रेडी पण झाली आहे ना?
हा, माझ्या फ्रेंडच्या पार्टीला जायला.
हां, छान एन्जॉय कर. ओके, मस्ती करू नकोस.
हा,
आणि
ओके.
A few moments later.
आणि आना पण आली होती, आना.
आणि तू फेस पेंटिंग करून घेतलं. शो मी.
हा.
वाव. <laughs>
आता घरी गेल्यावर पुसू नको ना.
नाही पुसायचं, असंच ठेवायचं.
हा.
बाबा मस्त दिसते एकदम, प्रिटी गर्ल.
दीदी गेली पार्क मध्ये खेळायला.
दीदी गेली पार्कमध्ये. आज किती छान वेदर आहे.
मजा आली कशी मग तुला खेळायला?
हा, पण ते लीलाचं फाईव्हचं बलून ते वरती गेलं होतं.
सोडलं असेल त्यांनी हवेत. खास ट्रीट आहे माझ्यासाठी, ती म्हणजे की आज माझे मिस्टर, माझे आहो माझ्यासाठी छान अशी डिश बनवत आहेत, आमच्या सगळ्यांसाठीच म्हणा. तर काय बनवत आहेत ते बघूया आपण किचनमध्ये जाऊन. ते तयारीला लागलेले आहेत आणि खूप छान वेदर आहे आज. शिमू पण आली आहे, बड्डे पार्टीवरून आली, आता तिची फ्रेंड आली तर बाहेर खेळत आहेत. चला बघूया काय आज स्पेशल.
आज काजू मसाला.
अरे वा. <laughs>
आता काही घरात दुसरी काही भाजी नाही तर काजू आहेत पडले होते तर काजूच बनवलं.
अरे वा, मस्तच. आणि आज एकदम आम्हाला किचनमध्ये आता आराम आहे. किचनचा संपूर्ण ताबा घेतलाय तुम्ही. <laughs> शॉपिंग वगैरे सुरू झाले. 5:30 वाजलेले आहेत.
छोटा कांदा काय
छोटे संपलेत कांदे.
हा लागणारच आहे कांदा.
हां, ग्रेव्हीला लागेलच तेवढं. काय खेळताय?
Vampire.
Vampire.
I mean, हे काय करते?
आता गरमी आहे ना खूप, त्यामुळे पाणी देते झाडांना. खत घातलंय ना आपण लास्ट वीक याला.
Oh yeah.
पर्यंत आले.
अजून अर्ध झालंय, आता टोमॅटो टाकायचे.
काय काय केलं याच्यात?
त्याच्यात काही कांदा आणि थोडेसे मसाले टाकले, अद्रक लसूण हे ते सगळं असं भाजून घेतलं चांगलं.
आणि बोट पण कापून घेतले
हा, ते गडबडीत
गडबडीत. टोमॅटो कापताना आम्ही नाईफ शार्प करतो, कारण घसरतो ना, टोमॅटो कापला जात नाही, तर ते त्यांच्या बोटावरती गेलं. टोमॅटो कापलाय. आणि इथे बघ अशी कांदा आणि थोडेसे काजू उकडून घेतले ना, उकळून घेतले.
उकळून घेतलंय.
तर त्याची पेस्ट केली आहे. इथे काजू तुपामध्ये फ्राय केलेत आणि आता मसाला फ्राय करायचं चाललंय. छान तेल सुटले, त्यात घातलेला आहे टोमॅटो.
टोमॅटो पण आता छान शिजेपर्यंत एक जीव होईपर्यंत याला हे करणार ना.
थोडंसं आता मीठ टाकायचं याला मऊ होण्यासाठी.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
आता आमचं जेवण झालं आणि खूप छान असा झाला होता काजू मसाला. ज्यांनी बनवला त्यांनी खाल्लाच नाही. <laughs> तुम्ही काय नाही खाल्ला?
नाही, खाईल ना थोड्या वेळाने अजून.
तर आम्ही आमचं जेवण करून घेतलं कारण की हां
थोडासा उशिरा. दुपारी 2 वाजता 2:30 वाजता जेवलो ना मी, त्यामुळे.
आणि जेवण झालं, सगळी क्लिनिंग वगैरे झाली चकाचक. मुली पण झोपी गेल्या. आता पार्टीवरून आले तर इतकी दमली होती श्रीमी. तर आमच्या छोट्यांचे आत्ता झालेलं आहे खेळणं सुरू. <laughs> त्यांचे खेळ खेळत आहेत ते आत्ता. झोपायची वेळ झाली तर त्यांना खेळायचं आहे आत्ता. तर मस्त झालं सेलिब्रेशन. घरच्या घरी मस्त छान आवडतं ते पदार्थ खायला मिळाले. जिभेचे लाड पुरवले की झालं. आयतं खायला मिळालं म्हणजे संपलं. <laughs> यापेक्षा वेगळं काही म्हणजे हे नसतं की पोट आपलं भरलेलं असेल तर ते नाही का म्हणतात हृदयापर्यंत जाण्याचा रस्ता पोटातून जातो, तसं त्यांना माहीत झाले. मला चमचमीत खायला आवडतं आणि मी छान छान डिश करून खायला घालते. तर मस्त झाला आजचा आमचा कार्यक्रम. तर आता आम्ही उद्या तुम्हाला भेटतो सकाळी.
The next day.
Good morning. तर आज रविवारची सकाळ, निवांत उठलेलो आहोत. खूप छान वेदर आहे, चकाचक ऊन पडले, त्यामुळे मुलींना पण खेळायला जायचे प्लेग्राऊंडवरती. सकाळचे 9:45 वाजलेत आणि रेडी झाले मी, मराठी शाळेत जायचे. आणि आज विशेष म्हणजे India versus New Zealand final match आहे. तर मॅच सोडून जाण्याची बिलकुल इच्छा नाही आहे, परंतु 12:30पर्यंत मॅच न पाहण्याचा त्याग करावा लागेल. तर आता जातो, आवरून थोडंसं आवरायचं आहे आणि मग काही मुलींना पाठवायचं खेळायला, छान वेदर असल्यामुळे आणि मस्त मॅचचा.
मला साराक्षी आणि मला साराक्षी बरं त्या जम्बोच्या प्ले ग्राउंडला जायचे ते खेळायला.
आणि मला आणि शर्वरीला बरं नाही आहे आमच्या, त्यामुळे ती आज जाणार नाही मराठी शाळेला.
बरं नाही वाटत.
हो ना, सर्दी झाली तिला त्याच्यामुळे.
बेबी बरं खेळायला आवडते.
जय हे भारत भाग्य विधाता. मराठी शाळा सुटली आणि मी एकदम वेगात घरी चालली आहे, कारण की मॅच चालू आहे आणि मला मॅच बघायला प्रचंड आवडते. त्यामुळं मुलं गेल्यानंतर ना सगळे भराभर घराच्या दिशेने लिटरली पळत आहे मी.
हा हा कर हा. जिंकली बा फायनली चॅम्पियन्स ट्रॉफी.
पळा रे बाबांनो.
येस.
दीदी, पण दुसरे प्लेयर्स का परत आले?
भारत विजेता झाल्याच्या आनंदामध्ये पार्टी तर झालीच पाहिजे, त्यामुळे मग मस्त मिक्स व्हेज कोफ्ता बनवायला घेतला आणि दुपारीच मी गुलाबजामचा डब्बा आणून ठेवला होता, कारण की माहीत होतं की भारतच जिंकणार आहे. तर ॲज अ क्रिकेट प्रेमी सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे. काय चाललंय खायचं?
गुलाबजाम. गुलाबजाम.
जेवण झाले आणि आता इंडिया विनर झाली म्हणून गुलाबजामचा आनंद घेणं चालू आहे. आणि जेवणामध्ये आम्ही मस्त कोफ्ता करी खाल्ली, हो की नाही?
हा, हा सगळं काय आवडलंय?
सगळंच मस्त होतं, यमी यमी आज जेवण.
यम यम यम.
रात्रीचे 8:45 वाजलेले आहेत आणि आज इंडिया विनर झालेली आहे, चॅम्पियनशिप ट्रॉफी मिळालेली आहे. तर आम्ही क्रिकेटप्रेमी असल्यामुळे आमचं सकाळीच ठरलं होतं की इंडिया विनर झाल्यानंतर ना संध्याकाळी मस्त सेलिब्रेशन करायचं. त्यामुळं मस्त मिक्स व्हेज कोफ्ता बनवलेला आणि मॅच संपल्यानंतर ना मी स्वयंपाकाला लागले, त्यामुळे इतकं पटपट आटोपलं. आणि येताना आम्ही दुपारी गुलाबजाम आणून ठेवले होते, तर गुलाबजाम खाल्लेले आहेत आता. तर हा होता कालपासूनचा व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. असे छान छान व्लॉग पाहण्यासाठी अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. पुन्हा भेटतो नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.